नवी मुंबईत दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याने मित्राची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना तुर्भे नाका येथील पुलाखाली घडली असून या प्रकरणात पंडित राजसहाय या तरुणाचा मृत्यू झाला. त्याच्या मानेत दारूची बाटली खुपसून हत्या करण्यात आली. तुर्भे पोलिसांनी वीस वर्षीय आरोपी आर्यन उर्फ अरुण कुमार भानू राजभर याला अटक केली. दारू पाजल्याच्या वादातून नव्हे तर मनातील रागातून हत्या केल्याचं पोलीस तपासातून समोर आलं आहे.
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप, दगड आणि काचाचे काही बॉटलचे पडलेले तुकडे दिसले. तर एक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी पाहणारा एक साक्षीदार भेटला. त्यांनी सांगितले की या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी एक चार इसम या ठिकाणी ब्रिजच्या खाली दारू पीत बसले होते आणि त्यापैकी त्या दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्या कारणावरून त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये मारामारी झाली.
उद्धव ठाकरे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. या अनुषंगाने पाच तारखेपासून संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या भागांमध्ये दगाबाज रे संवाद दौऱ्याच्या माध्यमातून त्यांचा दौरा सुरू आहे. परंतु या दौऱ्याला भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केनेकर यांनी आक्षेप घेतला आहे. उद्धव ठाकरे यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला, त्यामुळे याची तक्रार मी निवडणूक आयोगाकडे केली आहे. शेतकऱ्यांबद्दलचा उद्धव ठाकरे यांचा हा उसना कळवळा आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं तेव्हा त्यांनी चिखलात उतरून पाहणी करायला हवी होती, परंतु निवडणुका जाहीर होणार होत्या म्हणून त्यांनी हा दौरा आखला. हा त्याचा राजकीय दौरा आहे. तसेच उद्धव ठाकरे यांचे जागोजागी बॅनर लागलेले आहेत आणि मतदारांना त्यातून आकर्षित केले जात असून याबाबत मी तक्रारीत नमूद केले आहे, असे आमदार संजय केनेकर यांनी सांगितले.
आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करून उद्धव ठाकरेंनी या मराठवाड्यातल्या विभागात जो दौरा आयोजित केला आणि या दौऱ्याला जी पाच तारखेपासून सुरुवात केली, तक्रारीत असं म्हणणं आहे की जागजागी जे पोस्टर लावले आणि ज्या पद्धतीने मतदारांना आकर्षित करण्याच्या भूमिकेतून हा राजकीय दौऱ्यासाठी ते रस्त्यावर उतरले, निश्चितच हा आचारसंहितेचा भंग आहे. ओके.
कोल्हापुरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक हैराण झालेले असताना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमासाठी घाईत केलेले डांबरीकरण पुन्हा प्रशासनाच्या दर्जाहीन कारभारावर बोट ठेवत आहे. मार्केट यार्ड परिसरातील रस्ता जो शिंदे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक दिवस आधीच नव्याने डांबरीकरण करण्यात आला होता, तो काही तासातच उखडल्याचे आता समोर आले आहे. महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभारावर शिवसेना ठाकरे गटाने तीव्र संताप व्यक्त केला आहे. एका दिवसात उखडलेला रस्ता पाहून नागरिक आणि कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. या कामाच्या दर्जाची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोल्हापूरचे रस्ते आणि कोल्हापूर बदनाम व्हायची कारणं ही अनेक आहेत, परंतु आता हा विषय महाराष्ट्रापुरता न राहता देशभरात हा रस्ता हा विषय रस्त्याचा पोहोचलेला आहे की कोल्हापूरचे रस्ते खराब आहेत, कोल्हापूर बदनाम झालेला आहे. अशा पद्धतीने काम करणार असाल तर जनतेचा पैसा वाया जातोय, आमच्या खिशातला आमच्या टॅक्सचा पैसा वाया जातोय. प्रशासक मॅडम, नुसते इशारे देऊ नका, तुम्ही कारवाई करा, या ठेकेदारावर कारवाई करा, ब्लॅकलिस्ट करा, गुन्हे दाखल करा. त्या किडीमुळे कोल्हापूरकरांचं मोठं नुकसान होणार आहे.
कोल्हापूरच्या आदमापूर येथील सुप्रसिद्ध बाळूमामा देवालयातील कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा उफाळून आला. मंदिर ट्रस्टींवर गैरव्यवहाराचे आरोप होत असून भक्तगण आणि हालसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपकडून या भ्रष्ट कारभाराविरोधात ठाम भूमिका घेण्यात आली. ट्रस्टींची हकालपट्टी करण्याची मागणी करत रविवारी मुधाळ तिट्टा ते बाळूमामा देवालय या दरम्यान घंटानाद मोर्चा करण्यात येणार आहे. या मोर्चातून भक्तगण मंदिराच्या पारदर्शक कारभारणीची मागणी करणार असून भ्रष्ट कारभाराविरोधात संतापही व्यक्त केला जात आहे.
मी बाळूमामा सेवेकरी ग्रुप अध्यक्ष निखिल मोहिते. आज माझं प्रेस क्लब घेण्या कारण मध्ये इथं घेण्याचं कारण म्हणजे जे आदमापूर देवालयामध्ये भ्रष्ट कारभार चालू आहे, जे पे पेपरला माध्यमिक दैनिकातून सगळ्या गोष्टी यायला लागल्या, त्या गोष्टीवर बोलण्याचा अधिकार म्हणजे ह्या भ्रष्टाचार कारभाराला आम्हाला ट्रस्ट बरखास्त करा, आमचं निवेदन अर्ज आज दिलेला आहे. मी या निवेदन अर्जामागे आमचं असं आहे की ह्या भ्रष्ट कारभाराला सगळ्यात मोठा हस्तक्षेप आहे तो श्रीमती निवेदिता पवार या धर्मादाय आयुक्त यांची नार्को टेस्ट पूर्णपणे करा. भ्रष्टाचार म्हणजे आता झालं होतं परवा जमिनीचा पण आरोप आहे, त्याच्या मागे जो भ्रष्टाचार झाले ह्या पेपर दैनंदिनातून तुम्ही बघितला पूर्ण. आप हे बघा पुरावे आतापर्यंत दवाखान्यात झालेले भ्रष्टाचार माझ्याकडे पुरावे आहेत. काय खात आहेत म्हणजे कशासाठी भ्रष्टाचार आरोप म्हणजे काय, यांच्याकडे आमच्याकडे काही प्रूफ आहेत हे आम्ही उपोषणा दिवशी जाहीर करणार आहे सगळे. माझी इच्छा पूर्णपणे त्यांना माध्यमाशी सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर हे सगळं सोडून बाहेर जावं, भ्रष्ट कारभार सोडून. जो ट्रस्टीतून त्यांचं जे मागण्या चालू आहेत, मग आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, ह्यांचेच पै पाहुणे का?
रायगड जिल्ह्यातील नागोठणे रेल्वे स्थानकावर मराठी भाषेचा अपमान केल्याच्या प्रकारानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तीव्र पाठपुराव्यामुळे रेल्वे प्रशासनाने संबंधित गेटमॅन अनिल कुमार याला निलंबित केले आहे. या गेटमॅनवर प्रवाशांशी अरेरावी करत मराठी भाषेबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप केला असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. यानंतर मनसे रोहा तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यांच्या हस्तक्षेपानंतर दिल्लीहूनच निलंबनाचे पत्र जारी करण्यात आल्याची माहिती साईनाथ धुळे यांनी Patrakar Parishad दिली.
सोळा ऑक्टोंबर रोजी दुपारी बरोबर बारा वाजता नागोठणे येथील शाळेवर जाणारा जो रस्ता आहे तिथे तो गेट पडला होता. त्या गेट पडल्यानंतर तिथे एक मुजोरी अधिकारी अनिल कुमार म्हणून तिथं तो त्यावेळेला ड्युटीला होता. आमचे हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी आरेरावीची भाषा केली. तो म्हणा लागला की तुम म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी मराठी नहीं चलेगी, अशा रा आरेरावीची भाषा तो करत होता. त्यानंतर तिथल्या नागरिकांनी तिथे व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग तुफान महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि प्रत्येक मराठी माणसाची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं त्यांनी ते वक्तव्य केलं आहे.
आमच्याकडे त्यांचं एक लेटर आलं, त्यांनी आम्हाला बघा हे लेटर दिलं की आम्ही त्याला निलंबन केलेलं आहे म्हणून. तर ही नक्कीच एक महाराष्ट्र माणसाची, मराठी महाराष्ट्रीयन माणसाची, मराठी माणसाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विजय आहे असं आम्हाला याच्यामध्ये वाटतं.
वंदे मातरम या गीताला यंदा दीडशे वर्ष पूर्ण होत असून देशभक्ती आणि बलिदानाचे प्रतीक असलेला हा अभिमानाचा क्षण आहे. या ऐतिहासिक पर्वानिमित्त छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात हजारो नागरिक एकाच सुरात वंदे मातरम हे गीत गाणार आहेत. क्रांती चौक ते ठिकाणी अनेक देशभक्त देशभक्तांच्या बलिदानाचे साक्षीदार राहिले आहे. या प्रसंगी मंत्री अतुल सावे यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की वंदे मातरम या गीताने भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधान सभेने या गीताला भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली होती. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत एकाच वेळी वंदे मातरमचा निनाद होणार असून हा क्षण इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल.
हे बघा, हे देशभक्तीचं गीत आहे, हे काय कोणाला आपल्याला हे नाहीये आणि त्यांची देशभक्ती नसेल तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. उद्या सात नोव्हेंबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की दीडशे वर्षापूर्वी वंदे मातरम हे फक्त गीत नाही, हा आपल्या देशाच्या मातीचा सुगंध आहे, आपल्या आईच्या हाकेला दिलेलं उत्तर आहे. या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे वर्ष देशभक्तीची व बलिदानाची, अभिमानाची.
राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली. चोपडात नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करण्यात आली. चोपड्यात Patrakar Parishad घेऊन पक्षाचे तालुका आणि शहर अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की महाविकास आघाडीची एकत्रित लढत व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र काही कारणास्तव आघाडींमध्ये अडचणी निर्माण झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्यासही तयार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. तर पत्रकार परिषदेत कृषी उत्पन्न बाजार समितीची माजी सभापती जगन पाटील देखील उपस्थित होते.
पक्षाचा जिल्हा अध्यक्षांचा आणि आमच्या जे मार्गदर्शक आहेत आमच्यासमोर ज्येष्ठ जगन काका आहेत, गोरखतात्या आहेत, विजयाताई आहेत व इतरही सगळ्या मार्ग डी पी बापू आहेत, या सगळ्या मार्गदर्शकांचाही मी खूप आभार व्यक्त करतो की माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली आहे. काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट असं मिळून आमची चर्चा सुरू आहे. निश्चित काही दिवसामध्ये त्या गोष्टी आता बाहेर आम्ही त्या पद्धतीने बाहेर पडू. तो शेवटचा जर आमचा तसा पर्याय आहेच की जर नाहीच कोणी सोबत आलं तर संपूर्ण एकतीस म्हणजे पंधरा प्रभागामध्ये एकतीस उमेदवार देणं आणि नगराध्यक्ष पदासाठी चांगला चेहरा देणं, कारण की आज चोपडा शहरामध्ये जे आवश्यक आहे, जे ध्येय धोरण आहे त्या पद्धतीने आम्ही निश्चित लढू. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे हटणार नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.